मी आपल्याशी संवाद साधला खरं म्हणजे ती अर्ज भरण्याची रॅली विजयी रॅलीमध्ये रुपांतरित झाली होती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी आले होते कपिल पाटील आता म्हणाले बर उद्यामध्ये सूर्य आग ओकत होता परंतु महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला विजय मिळवून द्यायचा यासाठी त्या उन्हाळ्यापेक्षा स्वतः तापले होते आणि म्हणून ते रस्त्यावर उतरले होते खर म्हणजे महायुती आज या ठिकाणी सगळीकडे काम करते है। नेते आपले सगळीकडे इथं आणि एक एवढी एकजूट आपण पाहिल्यानंतर भिवंडी लोकसभेमध्ये पुन्हा कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही राज्यातच नाही तर देशभरामध्ये एक भगव वादळ निर्माण झालंय देशभक्तीची आणि मोदीजींची लाट उसळती आहे मोदीजींची क्रेज मी आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही जिथे जिथे मोदीजींच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी पूर्ण वातावरण माहितीचं मोदींच्या बाजूचं झालं त्या तिथल्या उमेदवाराच्या बाजूचं झालं आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री करायला लोक आतुर झाले आहेत ही वस्तुस्थिती आहे ही काळ्या दगड्यावरची पांढरी रेग आहे आणि म्हणून या मतदारसंघात देखील कपिल पाटील यांना पुन्हा दिल्लीत पाठवायला तुम्ही सगळेजण सज्ज झालेला आहात हे देखील या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो आणि म्हणून मोदी यांचं मुमकीन नाही आणि म्हणून सगळे म्हणतात अबकी बार चारशो पार काय म्हणतात अबकी बार एक बार आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला मेहनत घ्यायची आहे शिवसेना भाजपा इथं एकच विचारधारा आहे परंतु आता मनसे आली राष्ट्रवादी आली श्रमजीवी आली रासप आली आरपीआय आली जनशक्ती आली सगळे आले आणि या सर्वांनी मोदीजींच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी कपिल पाटील हे पहिल्यांदा निवडून गेले दुसऱ्यांदा निवडून गेले आता त्यांची देखील हॅट्रिक आपल्याला करायची आहे एक बाल कपिल पाटील खासदार आणि म्हणून त्यांना आगरी समाजाच्या नेत्याला त्यांना मंत्रीपद देणार हे मोदी सरकार आहे आणि म्हणून आगरी समाज देखील मोदी साहेबांच्या पाठीशी आणि कपिल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणूनच मोदीजी जसं प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करणार तसं पुन्हा एकदा सांगतो कपिल पाटील पण करणार ना हॅट्रिक कपिल पाटील यांची देखील हॅट्रिक करायची आहे आणि त्यांना दिल्लीला पाठवायचं आणि त्यांना एकच सांगतो की दिल्लीला गेल्यानंतर तिकडे सगळ्यांना मोकळा वातावरण करून द्या इथे सगळ्यांना आपापल्या परीने काम करू द्या आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वजण ताकदीने आपल्या पाठीशी उभे राहतील असं वातावरण निर्माण करा कारण शेवटी आपले आमदार आहेत आपले नगरसेवक आहेत महापौर आहेत सगळं आहेत आणि दिल्लीच्या तुमच्या मंत्रीपदाची ताकद त्यांच्या पाठीशी उभी करा हे सर्व लोक आपल्याला निवडून आणतात हे सर्व कार्यकर्ते आपलं काम करतात हा उमेदवार कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करतात खासदार सगळ्या घरात जाऊ शकत नाही परंतु हे कार्यकर्ते जात असतात मग मी आमदार असू मुख्यमंत्री असलो तुम्ही खासदार असला मंत्री असला तरी सुद्धा हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देतात आणि म्हणून या कार्यकर्त्यांना जेव्हा येते छोटी मोठी मदत लागते तेव्हा मात्र आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे हाच खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा एक भाग आहे आणि म्हणून आज शिवसेनेचे देखील पदाधिकारी सर्व पक्षाचे पदाधिकारी मनापासून कामाला लागले छोटं मोठं असतं परंतु एकदा तिकीट झालं तिकीट फायनल झालं उमेदवारी फायनल झाली की मग मात्र सगळं आपण बाजूला ठेवतो आणि ईर्षेने कामाला लागतो कारण ही निवडणूक फक्त एका भिवंडी लोकसभा मतदारसंघाची नाही ही निवडणूक देशाची आहे ही निवडणूक देशाचा नेता ठरवणारी निवडणूक आहे ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि म्हणून ही काही महापालिका जिल्हा परिषद निवडणूक नाही आज मोदी साहेबांनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय या देशामध्ये रस्ते एअरपोर्ट रेल्वे अशी कितीतरी या देशाच्या विकासाची कामं मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली आहे आणि म्हणून ही निवडणूक फक्त मो आपल्या कपिल पाटलांची नाही ही निवडणूक आपल्या सगळ्यांची आहे या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने कपिल पाटील म्हणून काम केलं पाहिजे आणि म्हणून ही युती ही युती आपली मजबूत आहे ही महायुती मजबूत आहे म्हणून आपण म्हणतो एक अकेला थक आहे का तो मिलकर बोज उठाना साथी हात बढाना आणि मग सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे या भावनेने आपण काम केलं पाहिजे निवडणुका आल्या की लोकांच्या दारी निवडणूक संपली की आपापल्या आप घरी अशी आपली माहिती नाही तसं कोण करतं माहित आहे ना घरातून राज्य चालवता येतं फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं उंडावरून शेळ हाकता येतात खाली जमिनीवर उतरावं लागतं शेतकऱ्यांच्या पांड्यावर जावं लागतं शेतात जावं लागतं त्यांच्याशी मदत बोलावं लागतं त्यांना मदत करावी लागते आणि आपल्या इथे सरकारने देखील मोदी साहेबांनी जसं दहा वर्ष एवढं काम केलं एकही एक सुटी घेतली नाही गेल्या पन्नास साठ वर्ष काँग्रेसला जे करता आलं नाही किंबहुना पुढच्या शंभर वर्षात देखील करता येणार नाही असं काम दहा वर्षात केलंय आणि म्हणून या आपल्या सरकारने देखील आज दोन वर्षात एवढी मोठी कामं केलेली आहे की महिलांसाठी मध्ये सवलत लेख लाडकी लखपती लखपती दिदी ड्रोन दिदी महिला बचत गटाची ताकद वाढवणं हे सगळं केलं शेतकऱ्यांना मदत केली आपण युवा यौ, युवकांसाठी यौ, स्टार्टअप आहे स्किल डेव्हलपमेंट आहे नोकऱ्या आहे स्वयंरोजगार आहे ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे असं सर्व समावेशक धोरण आपल्या युती सरकारने घेतले आज उद्योग आपल्याकडे येत आहे आणि लोकांची रोजगार आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून यासाठी या, या देशात पुन्हा मोदी सरकार पाहिजे आज मोदीजी या देशाला पुढे आहेत पूर्वी देश बोलत होता भारत बोलत होता पण कोणी ऐकत नव्हतं आता भारत बोलतो जग ऐकतं भारत बोलतो जग हलत अशा प्रकारचा काम आपल्या मोदीजींनी केलेला आहे आणि म्हणूनच या विकासाच्या जोड झुरव विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणून त्यांच्याकडे ना झेंडा आहे ना अजेंडा आहे अरे तुमच्याकडे नेता पण नाही नियत पण नाही निर्णय घेण्याची क्षमता पण नाही पहिलं करप्शन परंतु इकडे पहिलं नेशन फर्स्ट नेशन फर्स्ट हा मुद्दा आपला आहे देशाचा विकास हाच आपला अजेंडा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या या चारसो पार म्हणतो ना अबकी बार चारसो पार एक बार मोदी सरकार आणि तिसरी बार कपिल पाटी खासदार असं आपल्याला करायचं असेल तर आपल्याला मनापासून काम करावं लागेल आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मतदानाच्या दिशा आता त्यांना माहित आहे आपण हारतोय त्यांना माहित आहे की महायुरजी जिंकते मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होत आहेत म्हणून काय सुरू केलंय संविधान बदलणार अरे बाबासाहेबांचं संविधान जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नाही बदलेगा हे मोदीजींनी स्वतः सांगितलंय या बाबासाहेबांच्या संविधानावर या देशाचा राज्याचा कारभार आपण करतो बाबासाहेबांना कोणी हरवलं निवडणुकीत सांगा बाबासाहेबांना दोनदा काँग्रेसने हरवलं बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं का घर आहे याच्यावर सावध राहा बाबासाहेबांचा सा संविधान दिन पन्नास साठ वर्षात काँग्रेसला आठवला नाही परंतु तो संविधान दिन मोदीजींनी दोन हजार पंधरा पासून साजरा करायला सुरुवात केली लंडन मधलं बाबासाहेबांचं राहत घर घेतलं त्याचं स्मारकात रूपांतर केलं आज मध्ये हिंदू मिल मध्ये आपलं सरकार जगाला हेवा वाटावासह भव्य दिव्य बाबासाहेबांचं स्मारक तयार करते मग बाबासाहेबांचं संविधान कोण बदलणार पण हे असंच फक्त मतांची जी काही मतांसाठी वोट बँक म्हणून वापर करण्याचं काम ते करत आहे आज दलित असतील मुस्लिम असतील यांनी सावध राहिलं पाहिजे आज राज्य सरकार केंद्र सरकार देखील ऐशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला आहे त्यामध्ये हिंदू आहेत मुस्लिम आहेत सिख आहेत इसाई आहेत सगळे लोक लाभ घेणार आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोणाला ह्याला देणार त्याला देणार अमक्याला देणार तमक्याला देणार नाही असं नाही आयुष्यमान भारत पाच लाखाची योजनांमध्ये सगळे घेणार आपल्या राज्याची महात्मा मह ज्योतिबा फुले पाच लाखाच्या योजनेत सगळे जाती पातीचे लोक आहेत सगळे साडे बारा कोटी लोक या ठिकाणी त्याचा फायदा घेणार हे सरकारचं काम आहे आणि म्हणून हे सरकार आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून काही लोक आज मोदीजींवर मोठ्या मोठ्या प्रकारचे आरोप करताय आज मोदीजी असे आहेत मोदीजी तसे आहेत पण मला सांगा दोन हजार चौदा पूर्वी काय निवडणूक आठवा जी स्कॅम जी स्कॅम स्पेस स्कॅम कोळसा घोटाळा चारा घोटाळा अगस्ता वेस्टलँड घोटाळा नॅशनल हेराल्ड स्कॅम ही अशी घोटाळ्यांची मालिका ऐकायला होती आज आपण काय ऐकतोय ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य दहा कोटी गरिबांना पक्की घर त्या ठिकाणी पन्नास कोटी गरिबांचं जनधन खा बँकेत खातं सव्वीस कोटी लोकांना पाच लाख रुपयाचा आरोग्य विमा अठ्ठावीस कोटी लोक झाले दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढले काँग्रेस गरिबी हटाव गरिबी हटाव म्हणायची गरिबी हटली का गरिबी नाही हटली गरीब हटला गरिबी नाही हटली परंतु गरीबी हटवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलंय हे आपल्याला मान्य करावं लागेल आणि म्हणून जे आज आरोप करतायत आज जे काही बोलतायत ते त्यांचं देखील मी एक तुम्हाला छोटीशी व्हिडिओ ऑडिओ क्लिप ऐकवतो जे आज मोदीजींवर सकाळ संध्याकाळ झोपता उठता आरोप करतायत त्यांना मोदीजी आणि इकडे एकनाथ शिंदे झोप लागत नाही त्यांना अजून पटतच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेला पचनी पडत नाही एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला हजम होत नाही हजम होत नाही परंतु लोकांना ते पटलेलं आहे लोकांनी मान्य केलंय सर्वसामान्यांचं सा सरकार आम्ही स्थापन केलंय ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून एक फक्त काय माणूस कसा रंग बदलतो ते एक शेणवर धरून चला सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत मोदी म्हणजे काय आहेत ना मोदी समोर बसलेले आहेत पण जर तर नरेंद्र मोदी पर्याय म्हणून बाजूला ठेवा तुम्ही दुसरा पर्याय देताय एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे तो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मनात आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देत आहे कोणी राहिले नाहीये सगळे भरवटलेले आहेत कोण कोळश कोळशात भरवटले आहेत कोण मध्ये बरवटलेत कोण कशात बरवटलेत सगळं भरवटले तर तुम्ही नरेंद्र भाईला मत देत नाही तुमच्या भवितव्याला तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात बघा सरडे रंग बदलताना आपण पाहिले पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा कधी पाहिला होता ऐकला होता अरे ज्या मोदीजींनी या देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं त्यांना रोज शिव्याशा दोन हजार चौदाला पण सगळे एकत्र आले पण झालं काय सगळ्यांना मोदीजींनी झोपून टाकलं दोन हजार एकोणीसला अजून एकत्र आले झालं काय अरे विरोधी पक्ष नेते पदाला देखील जेवढे दहा टक्के लागतात ते आले नाही ही हालत झाली आता दोन हजार चोवीस ला सगळे एकत्र आले इंडी काय इंडी अलायन्स कुठले इंडिया अलायन्स आता इंडिया अलायन्स मधले लोक आज आपल्या शहीदांचा अपमान करू लागले ज्या मुंबईवर कसाबने बॉम्ब के हल्ला केला ते म्हणतात हेमंत करकरे यांना या कसाबची गोळी लागली नाही हा शहीदांचा अपमान आहे हे करे सारस्कर ओंबळे आणि कामटे आपल्या ओंबळेनी तर कसाबच्या अख्ख्या गोळ्या पोता, पोट्यात पोटात पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही अशा शहीदांचा अपमान तुम्ही करताय पाकिस्तान जे बोलताय ते तुम्ही बोलू लागले पाकिस्तानची भाषा तुम्ही बोलू लागले या देशाचा सच्चा मुसलमान देशभक्त मुसलमान तो आपला आहे तो आपला आहे तो देशावर प्रेम करतो तो आपला आहे आणि म्हणून आज शहीदांचा अपमान करणाऱ्या लोकांना आपण मतदान करणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून मी सकाळी देखील म्हणालो काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ भाजपने एक जाहिरात काढली होती काहीतरी त्या जाहिरातीमध्ये काँग्रेसचं नाव नव्हतं ना परंतु त्या जाहिरातीच्या एवढ्या मिरच्या काँग्रेसला झोमल्या की ते कोर्टात जाऊ लागले ते इलेक्शन कमिशनकडे जाऊ लागले काय म्हटलं होतं त्याच्यामध्ये आणि म्हणून जे देशभक्त मुसलमान आहेत त्यांनी देखील यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे वापरो आणि फेको यूज अँड थ्रो अशा प्रकारची नीती यांची आहे आणि म्हणून आज कपिल पाटील यांची जी काही या ठिकाणी दहा वर्षात केलेली काम जी आहे ही आपल्या समोर आहे आणि पुन्हा एकदा या, एक या देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच सरकार येणार चे सरकार येणार आणि त्या चारशे मध्ये कपिल पाटील हे देखील आघाडीवर असले पाहिजे यासाठी आपल्याला मतदान करायचं आणि म्हणून मगाशी जसं सांगितलं की उन्हाळा द्या कडक उन्हाळा आहे सकाळी सात पासून जसं मोदीजी म्हणतात बूथ जिंका बूथवर काम करा तसंच काम आपल्याला वीस तारखेला सात वाजता करायचं सा। अगोदरच आपल्या मतदारांना सांगून ठेवायचं की सकाळी आपलं मतदान लवकर करूया आपल्या हक्काचं मतदान आपला जो काही बाजू शेजारी पाजारी आहे त्या सगळ्यांचं मतदान या ठिकाणी आपण आग्रहाने आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना उतरवून मतदान केंद्रापर्यंत नेऊन मतदान करून घेणं हे आपलं काम आहे कर्तव्य आहे जे कोणी गावी गेले असतील बाहेर गेले असतील फिरायला गेले असतील त्यांना देखील या ठिकाणी बोलवून विनंती करून या ठिकाणी त्यांचंही मतदान केलं पाहिजे तर खऱ्या अर्थानं जेवढं मताची टक्केवारी वाढेल तेवढंच कपिल पाटील यांचा लीड वाढेल आणि मग तुम्हाला चार तारखेला गुलाल उधळायचं आहे ना विजयाचा गुलाल उधळायचं ना आपल्याला आणि म्हणून आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घाऊन वीस तारखेपर्यंत काम करा कपिल पाटील तुमच्यासाठी पुढचे पाच वर्ष सेवा करतील पाच वर्ष तुमचे प्रश्न सोडवतील तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतील हा शब्द मी आपल्याला देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र